नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या कुठल्याही निवडणुका नाहीत, कुठलंही राजकीय बंड नाही महाराष्ट्रात, राजकीय अस्थैर्य नाही आहे. आहेत तर ते युद्धाचे ढग आहेत. म्हणजे राजकारण सध्या विषय बाजूला आहे. अशा हवेमध्ये युद्धाचे ढग तर कुठं दिसत नाही आहेत, परंतु सध्या राजकारणाचे ढग येत आहेत की काय अशी शंका वाटायला लागली. कारण खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादीचे सुप्रीमो अजितदादा पवार यांनी मुंबईतल्या एका कार्यक्रमात भलतीच इच्छा बोलून दाखवली आहे. अजितदादा स्पष्ट वक्ते आहेत, रोखठोक बोलतात, ते काय सटरफटर बोलत नाहीत. म्हणजे यावेळेला त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मलाही मुख्यमंत्री व्हावंसं वाटतंय, पण कुठं जमतं असा प्रश्न दादांनी केला. पण दादांना आशावादी आहेत. म्हणजे आता पण सहा वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, परमनंट उपमुख्यमंत्री म्हणून त्यांची कीर्ती आहे. पण ती कीर्ती बाजूला होत आणि आपल्याला मुख्यमंत्रीपदाचे ही दादांच्या मनातली सुप्त इच्छा या मुंबईतल्या मुंबईत सुरू महाराष्ट्र महोत्सवानिमित्ताने बाहेर पडली. त्याला निमित्तही एक ज्येष्ठ पत्रकार राही भिडे ठरल्या. राही भिडे म्हणाल्या की बा महिला मुख्यमंत्री मिळालेली नाही महाराष्ट्राला, त्यातून हा विषय निघाला. आणि अजितदादा मनातलं बोलून गेले. अजितदादा म्हणाले की बाबा योग आला पाहिजे, पण कधीतरी योग जुळून येईल असंही दादा म्हणाले. त्यामुळे आता आता ते म्हणजे एकनाथ शिंदेचं टेन्शन वाढलं असणार. शिंदेपेक्षा देवेंद्र फडणवीस यांना प्रॉब्लेम येईल. म्हणजे एकनाथ शिंदे तसेही नाराज आहेत. म्हणजे गेल्या चार महिन्यापासून हे नवीन सरकार आलं तेव्हापासून नाराज आहेत आणि त्यांची नाराजी काही लपून नाही. ते स्पष्ट सांगतात की मी नाराज नाही, पण ते ते नाराज आहेत हे एकनाथ शिंदे सोडून सर्वांना माहीत आहे, शिंदेंनाही माहीत आहे. तर ही नाराजी म्हणजे अजितदादांनी स्पष्ट बोलून टाकलं की मलाही मुख्यमंत्री व्हावं वाटते.
न बोलता एकनाथ शिंदे हेही हेच सांगतायत की मलाही मुख्यमंत्री व्हायचं आहे. हे काय पुढच्या पाच वर्षाची दहा वर्षाच्या गोष्टी करत नाही आहेत. चट चट ब्याह पट मागणी, यांना ताबडतोबीने मुख्यमंत्री व्हायचं आहे. कोणी पाच वर्ष दहा वर्ष पुढची निवडणुकीत कोणी थांबायला तयार नाही. त्यांनी एक एक पिल्लू सोडलं आहे की आम्हाला व्हायचं आहे. ते आम्हाला व्हायचं आहे हे सांगायला हिंमत लागते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या टर्ममध्ये पंकजा मुंडे हे असंच बोलायच्या. पंकजा मुंडे म्हणायच्या, मी लोकांच्या मनातली मुख्यमंत्री आहे, मी महाराष्ट्राच्या मनातली मुख्यमंत्री आहे. तर या त्यांना काय प्रॉब्लेम झाला नंतर ते आपण पाहिलं. पाच वर्ष वेटिंग वेटिंगमध्ये राहावं लागलं. विनोद तावडेचे तेच हाल झाले, ते दिल्लीला गेले, त्यामुळे त्यांना त्यांना लवकर विमान मिळालं. परंतु हे असं मी मनातला मुख्यमंत्री आहे, मी मनातला बाहेरचा मुख्यमंत्री आहे, मी मुख्यमंत्री आहे एवढं बोलणं सुद्धा चारशे चाळीस व्होल्टचा धोका आहे. पण अजितदादांनी बोलून टाकलं. पण एकच अजितदादाच मुख्यमंत्रीपदाच्या दावेदार आहेत का या महाराष्ट्रात? तिघांचं मत सरकार आहे महायुतीमध्ये, जवळजवळ दोनशेपेक्षा जास्त आमदारांचा पाठिंबा आहे. ज्यांचा पाठिंबा आहे ते सारे अजितदादांचे ते तेवढ्याच मानसिकतेचे आहेत, तशाच मानसिकतेचे आहेत. प्रत्येकाला मुख्यमंत्री व्हायचं आहे म्हणजे. परंतु परंतु मुख्यमंत्रीपद रिकामं आहे का? मी तुम्हाला सांगतो, लिहून घ्या, आणखी दोन निवडणुका मुख्यमंत्रीपद रिकामं नाही. महायुतीत तुम्हाला मुख्यमंत्री पाहिजे असेल तर आणखी दोन निवडणुका तुम्हाला थांबावं लागेल. म्हणजे दोन हजार एकोणतीस दोन हजार चौतीस नो चान्स, कारण ते मुख्यमंत्रीपद ॲडव्हान्स बुकिंग झालं आहे देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने. हां, देवेंद्र फडणवीस यांचे काही स्टार बदलले किंवा त्यांना मोदींनी दिल्लीला नेलं, दिल्लीत त्यांना मोठं मोठं पद दिलं केंद्रीय मंत्रिमंडळात, तर मग महाराष्ट्रात जागा निर्माण होऊ शकते.
म्हणून सध्या तरी नो चान्स. तसं बोलणंही हे स्वतः स्वतःला स्वतःसाठी म्हणजे संकट निर्माण करण्यासारखं आहे. जे जे ज्या अनेकांनी पाहिलं आहे, जसं पंकजा मुंडे, एकनाथ शिंदे, संजय राऊत. संजय राऊत याच्यावर बोलणार नसतील तर मग ते संजय राऊत कसले? त्यांनी सांगितलं, स्पष्ट सांगितलं की अजितदादा भाजपसोबत राहून सी एम बनू शकत नाहीत. एक तर त्यांना, आणि ते खरं खरंही आहे, भाजपला स्वतःचं दुकान चालवायचं आहे, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री भाजपचं त्यांना पाहिजे. एका धर्मशाळा चालवत नाहीत की बा कोण ते ठीक आहे. एकनाथ शिंदेच्या वेळेला वेगळ्या अडचणी होत्या, उद्धव ठाकरेंना लंब करायचं होतं, त्यामुळे त्या हिशोबाने एकनाथ शिंदे यांना वापरून घेतलं भाजपने. आता Eknath Shinde use and throw. त्यामुळे आता राजकारण हे अतिशय कष्ट, निष्ठूर, कठोर वगैरे वगैरे सर सारं काही असते. त्यात आता एवढ्यात कोणाला संधी आहे अशातला भाग नाही. सारे पन्नाशीच्या वरती आहेत सध्या ज्यांना इच्छुक जे आहेत. आणखी दोन निवड निवडणुका जर थांबायचं असेल तर त्यांनी आतापासून विचार करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.